सविता रमेश फिरोदिया प्रशाला व श्रीकांत पेमराज गुगळे हायस्कूलमधील विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकांचं वितरण. शिशु संगोपन संस्थेच्या सविता रमेश फिरोदिया प्रशाला व श्रीकांत पेमराज गुगळे हायस्कूलमधील विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकांचं वितरण सविताताई फिरोदिया यांच्या हस्ते करण्यात आले.
आदरणीय व्यासपीठ, सर्व शिक्षक वर्ग आणि माझ्या शालेय मित्रांनो, आज तुमचा शाळेचा पहिला दिवस आहे. आज तुम्हाला नेमकं सुट्टी संपली आणि शाळा सुरू झाली, हे आनंद आणि दुःख दोन्ही बरोबर आहे. परंतु आता ह्या नवीन वर्षात तुम्ही खूप जोमाने अभ्यास करा आणि तुमचं शाळेचं नाव, शाळेचं, शिक्षकाचं आणि आईवडिलांचं नाव उज्ज्वल करा अशी मी तुम्हाला विनंती करते. ह्या शाळेत कायम मी पेपरमध्ये आपल्या शाळेच्या विद्यार्थ्यांचे नाव वाचते आणि त्यांनी एवढं गुण मिळवले, असे पहिला आला, चौथा आला असं वाचून खूप आपल्या शाळेचा विद्यार्थी असा एवढी प्रगती करतो, एवढं उत्तुंग शिखर गाठतो, हे वाचून खूप आनंद वाटतो. आणि त्याचबरोबर ह्या शाळेत एवढे चांगले शिक्षक आहेत, ते खरंच आपली अभिमानाची गोष्ट आहे. त्यांचं मी सगळ्या शिक्षकांचं, ते चांगलं शिकवतात, त्यामुळेच विद्यार्थी घडत जातो. त्यामुळे मी त्या सगळ्या शिक्षकांचं अभिनंदन करते. आता हे नवीन वर्ष आले, त्यात तुम्ही आजपासून तुमचं शालेय नवीन वर्ष चालू झाले, ह्या वर्षात तुम्ही खूप अभ्यास करा, खूप प्रगती करून खूप पुढे जा अशी मी तुम्हाला शुभेच्छा देते आणि मी पूर्ण विराम घेते. जय हिंद.
याप्रसंगी नगरसेवक बाळासाहेब बोराटे, संस्थेचे chairman Dilip Gundecha, vice chairman Dasharath Khose, सचिव र धो कासवा, मनसुखलाल पिपाडा, राजेंद्र चोपडा, एल के आव्हाड, साहिल फिरोदिया, मुख्याध्यापिका योगिता गांधी, माध्यमिक मुख्याध्यापिका कांचन गावडे, विनोद कटारिया आदी उपस्थित होते. यावेळी प्रज्ञाशोध परीक्षेत राज्यात पहिला आलेल्या चिरंजीव आरव रासकर या सविताताई फिरोदिया व राजेंद्र चोपडा यांच्या वतीने 5100 रुपयांचं तर चेअरमन दिलीप गुंदेचा यांच्या वतीने 1100 रुपयांचे बक्षीस देण्यात आले. तसेच सुयोग महाजन, सैफ शेख, पुष्कराज गायकवाड, धनश्री पाचारणे, स्वरा रोकडे या विद्यार्थ्यांचाही स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला आहे.
जे गुणवंत विद्यार्थी आले त्यांचा सत्कार झाला, त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. दुसरं, येताना ज्यांनी चांगलं ढोल पथक शाळेची शालेय शिस्तीत वाजवलं, त्यांना ज्यांनी शिकवलं त्या शिक्षकांचं, त्या विद्यार्थ्यांचं अभिनंदन करतो. तिसरं, ज्यांनी स्वागत गीत अत्यंत चांगलं म्हणजे मधुर आवाजात गायलं त्यांचं मी मनापासून त्यांचं आणि त्यांच्या शिक्षकांचंच अभिनंदन करतो. चौथं, जे विद्यार्थी देवासारखे शांत बसले, नाहीतर मी प्रत्येक शाळेत कार्यक्रमाला जात असतो, शिक्षकांना त्यांना आवरण्यात वेळ जातो, त्यांचं मी अभिनंदन करतो विद्यार्थ्यांचं. आज या ठिकाणी सर्व शिक्षा अंतर्गत अभियान अंतर्गत मोफत पुस्तकं वाटपाचा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सविताताई फिरोदिया, त्याचप्रमाणे चेअरमन गुंदेचा साहेब, आमचे ज्यांनी माझी एवढी तारीफ केली की कामं करतो राजू शेठ चोपडा, की काय त्यांनी पाहिलं कामं करतो राजू शेठ, ही सगळ्यांची मागं पाठीवर थाप असते म्हणून काम करणं. कासवाजी आहेत, खोसे सर आहेत, कटरेजी आहेत की ज्यांना मी कायम त्रास देतो. मला एक आज समाधान वाटलं की मी ज्या ॲडमिशनसाठी भांडतो ती शाळा चांगली आहे आणि ते विद्यार्थी जे पुढे घडतील याचा मला एक अभिमान आहे. आणि मी त्या विद्यार्थ्यांसाठी म्हणून कटरेजी मी भांडत असतो, कटरेजी तर भांडत असतो मी. आणि भांडण्याचं काही माझं पर्सनल तुमचं काहीही कुठं वाद नाही आहे. आणि सर्व गोरगरीब विद्यार्थी अत्यंत हुशार आहेत. मी त्या शिक्षकांना खऱ्या अर्थाने मी धन्यवाद देईन की इथं शिस्त खरंच चांगली. मी भरपूर शाळा, आज सकाळी मी चौथा कार्यक्रम आहे, मी पहिले महात्मा फुलेत गेलो, दुसऱ्या प्रगत महाविद्यालयात गेलो, अजून एका शाळेत गेलो आणि चौथा पुस्तक वाटपाचा कार्यक्रम आहे. तर इथली शिस्तता पाहिली तर शिक्षकांना मी खऱ्या अर्थाने धन्यवाद देईन की त्यांनी चांगली शिस्त लावलेली आहे. संस्था चालकांना देईन की ज्यांनी चांगलं शिक्षकांवर अंकुश राहायला पाहिजे. शिक्षक राहिले तर शिक्षकांचा विद्यार्थ्यांवर राहील आणि त्याच्यातूनच एक चांगली शाळा घडणार आहे. तर मी या ठिकाणी एवढंच सांगाल की ज्या ज्या मदत लागेल, जे परिस्थिती पाहिली तर ही जागा संस्थेला अपूर्ण पडती, तर मी या संस्थेच्या चेअरमॅनांना मी सांगेल की इथून पुढच्या काळामध्ये तुम्ही महानगरपालिकेकडे जागाची मागणी करा. कारण मी एका शाळेचा चेअरमन आहे महात्मा फुलेचा. आमची शाळा एकदम अशीच तुमच्यापेक्षाही फार गरीब आहे आणि तिथं त्या शाळेचा मी चेअरमन आहे. मी आता महानगरपालिकेकडनं गेल्या काही दिवसापूर्वी 32 गुंठे जागा सीना नदीच्या वर घेतली. मला आमचे सगळे सहकाऱ्यांनी मदत केल्यानंतर आणि महापालिकेतल्या सर्व नगरसेवकांनी मदत केल्यावर 100 रुपयामध्ये जवळजवळ 8 ते 10 कोटी रुपयाची जागा मी घेतली. ती श्री संत सावता शिक्षण समिती चेअरमन बाळासाहेब बोराटे या नावाने आज तिथं उतारा निघतो. मला अभिमान आहे त्याचा की भविष्यात आमचाही मानस आहे की तुमच्यासारखी शाळा आम्ही तिथं चालू करू. तुमच्या एवढा स्टँडर्ड आम्हाला मिळणार नाही कदाचित, कारण आज तुमचा भरपूर दिवस झालेले आणि तुमची ज्यावेळेस शाळेचा प्रॉब्लेम होता त्यावेळेस मी 97 साली उपनगराध्यक्ष होतो. कासवाजींनी या सगळ्या शाळा उभारणीमध्ये कासवाजींचा मोठा हातभार आहे. कारण मी पाहिलं त्यावेळेस मी 97ला उपनगराध्यक्ष असताना ते रोज कोशेश्वर आणि ते माझ्याकडे यायचे आणि त्या संस्थेचा, ही जी संस्था आहे आपली वस्तीमधली, त्याचा पाठपुरावा करून त्यांनी ती जागा मिळवली. इथून पुढच्या काळात मी एवढंच सांगेल तुम्हाला की जी संस्थेची महानगरपालिकेची जागा जी आरक्षित आहे मोठ्या प्रमाणामध्ये तुम्हाला जी उपलब्ध होईल आणि आपल्याला जशी ज्या पद्धतीने आम्ही घेतली 100 रुपयामध्ये, तर आमचं एक 5,000 10,000 रुपये खर्च येईल, अशा पद्धतीने आपण जागेची मागणी करू.